निसर्गामध्ये मधमाशी या कीटकाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. मात्र शेतकरी पिकांवर विषारी कीटकनाशकांच्या फवारण्या, रासायनिक खतांचा वापर करत असल्यामुळे मधमाशांची कमतरता जाणवू लागली आहे. शेती पीक उत्पादनात केवळ मधमाशांमुळे परपरागीकरण झाल्याने पस्तीस ते चाळीस टक्के उत्पादन वाढते. निसर्गातील ऐंशी टक्के पिकांना परपरागीकरणाची आवश्यकता असते. यासाठीच mahabaleshwar येथील मध संचालनालय या कार्यालयामार्फत शासनाने मधमाशी पालनासाठी प्रोत्साहन देणारी मधकेंद्र ही योजना कार्यान्वित केली आहे.
आज आपण शेतीपूरक अनेक व्यवसाय पाहतो. याच्यामध्ये मेंढी पालन, शेळी पालन असेल, दुग्ध पालनासाठी गायींचं पालन असेल किंवा वराह पालन सुद्धा आपल्याकडे अनेकदा ठिकाणी आपल्याला पाहण्यास मिळतं. परंतु शेतीला पूरक असा एक महत्त्वाचा व्यवसाय जो आहे किंवा एक उद्योग आहे ज्याला शेतीपूरक उद्योग असं म्हणतात, याच्यामध्ये मधमाशा पालनाचं एक अत्यंत महत्त्वाचं योगदान आहे. राज्यातीलच नव्हे तर संपूर्ण देशातील अन्नधान्य उत्पादन वाढीसाठी मधमाशा पालन करणं हे अत्यंत आवश्यक आहे. शेतीवरील जो भार आहे तो कमी करून शेतीपूरक व्यवसायांना जर आपण प्राधान्य दिलं तर आपण मधमाशा पालनातून खूप मोठ्या प्रमाणात आपल्या इथं फार फायदा होऊ शकतो असं मला वाटतं. महाराष्ट्रात विविधता आहे. महाराष्ट्रातील सह्याद्रीच्या पर्वतरांगा असतील किंवा विदर्भातील तेलबियांचं उत्पादन असेल, त्याचबरोबर मराठवाड्यात सुद्धा तेलबियांचं उत्पादन आहे आणि विदर्भात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जंगली भाग जास्त आहे. या सगळ्यांचा विचार केला तर आपल्या लक्षात येईल की आपल्याकडे मधमाशा पालनाला राज्यात खूप मोठ्या प्रमाणात वाव आहे आणि म्हणूनच आपण सगळ्यांनी मधमाशा पालनाकडे एक उद्योग म्हणून पाहणं अत्यंत आवश्यक आहे.
मधमाशांचा प्रचार आणि प्रसिद्धी केली तरच निसर्गातील हा कीटक वाचू शकेल.